श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माघ पौर्णिमेच्या दिवशी सुख समृद्धीसाठी महत्त्वाचे एकवीस उपाय. एक. आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी माघ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर तांदूळ, पांढरे वस्त्र, खीर, दूध, पांढरी फुले इत्यादी दान करा. या चंद्राशी संबंधित वस्तू आहेत. चंद्राच्या बलामुळे तुमचे मनही स्थिर राहील. दोन. पुराणानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री विष्णू स्वतः गंगाजलात निवास करतात. या दिवशी गंगा स्नान केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि धनलक्ष्मी, कीर्ती, आनंद, सौभाग्य आणि चांगली संतती मिळते. तीन. माघ महिन्यात श्रीहरी भगवान विष्णूची पूजा माता लक्ष्मीसह करावी. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला पिवळ्या आणि लाल रंगाच्या वस्तू अर्पण केल्याने ती प्रसन्न होते आणि धन समृद्धी वाढते. चार. माघ पौर्णिमेला नदीकाठी किंवा नदीत दिवे लावणे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. यामुळे देव देवता प्रसन्न होतात आणि पुण्य प्राप्त होते. तसेच या दिवशी तुळशीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. पाच. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी अकरा धागे हळदीने रंगवा आणि ते देवी लक्ष्मीला अर्पण करा. नंतर त्यांना लाल कपड्यात बांधा आणि तिजोरीत ठेवा. सहा. पलाश आणि पिंपळामध्ये त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश राहतात. म्हणून माघ पौर्णिमेच्या दिवशी पलाश आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. यामुळे त्रिदेवाचे शुभ आशीर्वाद मिळतात. सात. या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा सांगितली जाते. दिवसाच्या कथेनुसार कथेनंतर पलाश लाकडाचा वापर करून हवन करावे. असे केल्याने घरातील दोष दूर होतात आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा राहते. आठ. माघ पौर्णिमेच्या दिवशी मध्यरात्री देवी लक्ष्मीसमोर एक ताजे पलाश फूल आणि एक डोळा नारळ ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते पांढऱ्या कपड्यात बांधून पैशाच्या जागी ठेवा. यामुळे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नऊ. माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून लक्ष्मीनारायणाची एकत्र पूजा करावी आणि त्यावेळी लक्ष्मीनारायण स्तोत्राचे पठण करावे. या पठाने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद देतील. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. दहा. जर तुम्हाला शक्य असेल तर माघ पौर्णिमेला नदीच्या संगमात स्नान करा. त्यानंतर पूर्वजांना पाण्याचे तर्पण अर्पण करावे. पितृदेव प्रसन्न झाल्यावर कुटुंबात धनसंतती वाढते आणि व्यक्तीची नेहमी प्रगती होते. या दिवशी स्नान दान केल्याने भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे.
अकरा. संपत्ती वाढवण्यासाठी माघ पौर्णिमेला संध्याकाळी देवी लक्ष्मी किंवा श्रीयंत्राची पूजा करा. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख, पिवळ्या कवड्या, कमळगड्डा, लाल गुलाबाचे फूल, मखाण्याची खीर, दुधापासून बनवलेली पांढरी मिठाई, बताशा इत्यादीचा वापर करावा. पूजेमुळे पूजेच्या वेळी श्रीसुक्त किंवा कनकधारा स्तोत्राचा पाठ करा. बारा. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला आणि तुमच्या कुटुंबात आनंद पसरवायचा असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एका प्लेटमध्ये गव्हाचे पीठ, गूळ, तूप आणि कोणतेही हंगामी फळ ठेवावे आणि ते ब्राह्मणाच्या घरी दान करावे. तेरा. जर तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल आणि तुमचे सुख आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात सौभाग्य यंत्राची विधिवत स्थापना करावी. चौदा. जर तुम्हाला तुमचे जीवन आनंदाने भरलेले हवे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ब्राह्मण, तपस्वी किंवा ऋषींना तीळ दान करावे. पंधरा. जर तुम्हाला सुंदर आणि गुणवान मुले हवे असतील तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भगवान सत्यनारायणाची कथा म्हणावी आणि शक्य असल्यास उपवासही करावा. तसेच तिळापासून बनवलेले लाडू मंदिरात दान करावेत. सोळा. जर तुम्हाला निरोगी जीवन जगायचे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाच्या झाडाच्या मुळाला पाणी अर्पण करावे आणि त्याच्या मुळापासून थोडी माती घेऊन ती तुमच्या कपाळावर तिलक म्हणून लावावी. सतरा. जर तुम्हाला कोणत्याही कामात कधीही पराभवाचा सामना करावा लागू नये असे वाटत असेल तर यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी हवन साहित्यात काही तीळ मिसळून हवन करावे. अठरा. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध राखायचे असतील तर माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादीनंतर तुम्ही भगवान विष्णूची पूजा करावी, तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि हात जोडून तुळशीच्या रोपाला नमस्कार करावा. एकोणीस. वैवाहिक जीवनात जर त्रास होत असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने स्नान करून पिवळ्या पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि सुखी जीवना वैवाहिक जीवनासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची प्रार्थना करावी. असे केल्याने वैवाहिक आयुष्यात गोडवा येईल. वीस. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचा हा उपाय तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळास दूध आणि पाणी अर्पण करावे. यासोबतच झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते.
एकवीस. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि स्नान करून ध्यान करावे. यासोबतच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान आणि पूजा केल्याने शुभफळ मिळते. तसेच पूजा झाल्यानंतरच काही खावे. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी उपवास करणे उत्तम मानले जाते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.